राज्याच्या राजकारणात असूनही आपल्या पुसद शहरातील व सर्व समाजातील विविधतेचा आदर करून लहान मोठ्या राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चालणारे, जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करणारे, तसेच समाजाला एकत्र आणण्यासाठी आणि आपल्या पुसद शहराच्या सर्वांगीण विकासासाठी गेल्या 30 वर्षांपासून नगर परिषदेत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सर्वसामान्यांसाठी झपाटून कार्य करणारे एक असामान्य नेतृत्व, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव तथा ज्येष्ठ नेते डॉ.मोहम्मद नदीम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉ.मोहम्मद नदीम मित्रमंडळ पुसद.